आज ज्येष्ठ महिन्याची अमावस्या संपती आता आणि सुरू होणार आहे आषाढ महिना. आषाढाचा पहिला दिवस हा कवी लोकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा, कारण आपल्या भारतमातेचा सर्वश्रेष्ठ कविपुत्र कालिदासाचा दिवस म्हणून हा मानला जातो. हा असा मानला जाण्याचं कारण असं आहे की कालिदासाचं जे सुप्रसिद्ध काव्य आहे मेघदूत नावाचं, त्यातल्या सुरुवातीच्या श्लोकात तो या दिवसाचा उल्लेख करतो की या दिवशीच आषाढाच्या पहिल्या दिवशी पावसाळा तोंडावर आलेला असताना तो रामगिरीपाशी, म्हणजे आत्ताचं रामटेक महाराष्ट्रातलं, तिथे एक हत्तीसारखा प्रचंड मोठा काळा ढग त्या पर्वत शिखराला टक्कर देतोय असा दिसतो आणि त्याला एक कल्पना सुचते. झालेलं असतं असं की हा जो यक्ष आहे कालिदासाच्या मेघदूत कवितेचा नायक, हा कुबेराकडं काम करत असतो. हे कुबेर हा यक्षांचा राजा आहे आणि त्याच्याकडं हा यक्ष असतो, पण त्याच्याकडनं काहीतरी चूक होते म्हणल्यानंतर कुबेर त्याला एक वर्ष शाप म्हणून पृथ्वीवर मानवासारखं जग म्हणून पाठवतो. आणि त्यावेळेला हा ते वर्ष घालवण्याकरता म्हणून त्या रामटेकपाशी येऊन राहतो. 8 महिने तो तिथं राहिला असं म्हणतात. आणि त्यावेळेला त्याला त्याच्या प्रेयसीची, पत्नीची घरातली आठवण यायला लागते. प्रेयसी त्याची आहे ती आणि पत्नी पण आहे आणि अजूनही प्रेयसी पण जपलेली आहे. तर तिला आपण निरोप कसा पाठवावा, तिची आठवण येते, तिला कसं सांगावं, असा विचार त्याच्या मनात येतो. आणि तो ढग बघितल्यानंतर त्याच्या मनात येतं की या ढगालाच दूत बनवून पाठवलं तर. अतिशय अप्रतिम कल्पना. आणि म्हणून हा दिवस आषाढ महिन्यातली प्रतिपदा हा महाकवी कालिदास दिन म्हणून सर्वत्र भारतात पाळला जातो. मला याविषयी काय बोलायचं आहे तुमच्याशी, तर एवढ्याच करता की असाच एक प्रसंग कुठला तरी मी पाश्चात्य देशातला वाचला व्हॅलेंटाईन डे संदर्भात, की तिथं कुठला तरी एक कैदी आहे आणि त्याला त्या जेलरची मुलगी प्रेमपत्र लिहिते आणि तो दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करायचा आणि मग जगभर ते करायचा म्हणून मार्केटिंगद्वारा ती प्रथा भारतातही आली आणि खरकटं खाण्याची सवय असलेल्या आपल्या सर्वांनी ती उचलली. मग त्या दिवशी तरुण तरुणी काहीतरी खरेदी बिरेदी करतात, पण इतकी अप्रतिम कल्पना की कबूतर ज्या ज्या आपल्याला माहीत आहे, जुन्या काळी कबुतराकडनं संदेश पाठवले जायचे, पण प्रेमाकरता संदेश पाठवायला एवढ्या मेघाला दूत करायचं आणि पाठवायचं. आणि असा अप्रतिम कवी जुन्या काळी आपल्या हिंदुस्थानात होऊन गेला याची आपल्याला जाणही नसावी.
साजरं करायचं आहे तर हे केलं पाहिजे. याचबरोबर तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो की प्रेमपत्र पाठवायची परंपरा आपल्याकडे अतिशय जुनी आहे. म्हणजे मी वाचलेलं सगळ्यात जुनं प्रेमपत्र आहे ना, ते भागवत नावाच्या ग्रंथात येतं. श्रीकृष्ण लीलामृतम असा भागवताचा उल्लेख केला जातो. तर त्यात रुक्मिणीनं आपल्या श्रीकृष्णाला प्रेमपत्र लिहिलेलं आहे. तिनं त्याचं गुणवर्णन ऐकलेलं असतं आणि सुदेव नावाच्या ब्राह्मणाला ती बोलवते. तिचे वडील तिचं लग्न करायला लागल्यानंतर श्रीकृष्णाशीच आपलं लग्न व्हावं या तीव्र इच्छेनं रुक्मिणी त्या ब्राह्मणाला बोलवते आणि एक चिठ्ठी लिहून देते श्रीकृष्णासाठी की तू द्वारकेला जा आणि त्याला ही चिठ्ठी दे आणि रुक्मिणी तुझी वाट बघती आहे असं सांग आणि मला इथनं पळवून नाही लग्नाआधी, असं रुक्मिणी सुचवते. अगदी चित्रपटात दाखवावं तसा हा प्रेमप्रसंग आहे. किंबहुना चित्रपटात या प्रसंगावरूनच लोक दाखवायला लागले किंवा अशा कहाण्याही पुढे घडल्या. त्या प्रेमपत्राची सुरुवात भुवनसुंदरा अशी केली आहे. श्रीकृष्णाला रुक्मिणी भुवनसुंदरा म्हणते, म्हणजे या संपूर्ण भुवनात तू सुंदर आहेस आणि तुझ्या गुणांची कीर्ती ऐकून मी तुझ्यावर मोहित झाले. गुणांची, हा, देहावर नव्हे, गुणांची कीर्ती ऐकून. का असं सांगितलं तर याच भागवताच्या शेवटी लिहिलंय की कलियुगात एकमेकाचा जोडीदार हा गुणांवर निवडला जाणार नाही, दिसण्यावर निवडण्याचेही दिवस संपतील, केवळ रतिक्रीडेतल्या प्रावीण्यावरनं हुडकला जाईल जोडीदार, इतकी दुरावस्था प्राप्त होईल असं भाकीत आहे. हे खोटं ठरवायचं असेल तर आपल्याला आचरण सिद्ध राहिलं पाहिजे. आणि आज क्षणात विवाह, क्षणात घटस्फोट हे जे सगळं काही घडतंय त्यातले बरेचसे प्रेमविवाह असतात. कसं म्हणायचं याला प्रेमविवाह? तर या जुन्या गोष्टी आपण आठवून जर काही संस्कारित होण्याचा स्वतःहून प्रयत्न केला तर कदाचित या घटस्फोटाच्या केसेसची संख्या न्यायालयातली कमी होईल, कुटुंब व्यवस्था नांदेल. म्हणून विनंती एवढीच आहे की कधीतरी वळून बघा. विल्यम्सचे म्हणणे की कालिदास सत्कवी कसला, मानियर बोले त्याला करता कृत्रिम कवितेचा, आम्हाला मान्य असाव्या मत्सरग्रस्त तद्वाचा, आमच्या विद्वत रत्नांना परके निंदित असताना डोलवाव्या आम्ही माना, ग्रंथही केवळ न बघता, अशी जी आपली वाईट स्थिती झाली आहे तिच्यात थोडासा स्वाभिमान जागृत होण्याकरता आज हा आषाढाचा पहिला दिवस येऊ घातलेला असतानाच या विषयावर तुमच्याशी बोलणं केलं तर कुठंतरी जेलरच्या मुलीनं कैद्याला लिहिलेल्या पत्रापेक्षा एका मेघाकडनं पाठवलेला प्रेमसंदेश ही कल्पना कितीतरी पटीनं उच्च दर्जाची आहे आणि रुक्मिणीनं श्रीकृष्णाला पाठवलेलं पत्र ही रंगून जाण्यासारखी आहे. तर रंगायचं आहे तर त्याच्यात रंगा, तो श्रीरंग आपला आहे, पांडुरंग आपला आहे. एवढ्याच करता हा व्हिडिओ आपल्याशी केला, संवाद साधला.
नमस्कार.